नमस्कार. जलजीवन मिशन योजनेतील कामात होत असलेल्या भ्रष्टाचारावर खासदार निलेश लंके चांगलेच आक्रमक झाले आहेत. या योजनेत भ्रष्टाचार आढळला नाही तर राजीनामा देईल, असं चॅलेंज खासदार लंकेंनी अधिकाऱ्यांना दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत खासदार लंके यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे अधिकारी देखील गडबडले. जिल्हाधिकारी कार्यालयात वर्षभरानंतर जिल्हा विकास व संनियंत्रण समितीची बैठक झाली. जलजीवन मिशन कार्यक्रमामध्ये मनमानी पद्धतीने कारभार सुरू असून पाणी योजनेसाठी कोणतेही पाईप टाकले जात आहे. केवळ वीस टक्केच योजना भ्रष्टाचारमुक्त असू शकतील. टक्केवारीचे काम असेल तर असेच होणार, अशा शब्दात खासदार लंके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत अधिकाऱ्यांना सुनावले. या योजनेतील कामात भ्रष्टाचार झाल्याचे आरोप होत आहेत. याचा दाखला देत या योजनेच्या कामात भ्रष्टाचार नसेल तर राजीनामा देईल, अशी घोषणा देत खासदार निलेश लंके यांनी अधिकाऱ्यांना चॅलेंज दिलं आहे. खासदार लंके यांनी अशी भूमिका घेताच बैठकीतील अधिकारी देखील गडबडले आहेत. दरम्यान खासदार लंके म्हणाले, आपण योजनेबद्दल अनेकदा लक्ष वेधले. काम नसताना देखील बिलं अदा झाली आहेत. पूर्ण झालेल्या दोनशे दहा योजनांपैकी भ्रष्टाचार झाला नाही असे कुठेही आढळत नाही. हाताने पाईप उरकले जाऊ शकतात. हाताने पाईप उकरले जाऊ शकतात. या योजनेसाठी कोट्यवधीचा निधी मिळाले मिळाल्याचे सांगतो, पण हा निधी पैसा पाण्यात जात आहे. या योजनेची जिल्हाधिकारी आणि सीईओ यांनी स्पॉट व्हेरिफिकेशन करावे, अशी मागणी खासदार लंके यांनी यावेळी केली आहे.